सत्य उघड करण्यासाठी फक्त पुरावे पुरेसे नसतात, लागतो संयम, लागते बुद्धी आणि लागतो योग्य क्षण. आजचा भाग tharla tar mag या मालिकेचा असा वळण घेऊन येतो की जिथे कोर्टात फक्त कायदा नाही तर भावना, संशय आणि नात्यांचे मुखवटे यांची खरी कसोटी लागते. मी रुपेश आणि तुम्ही पाहताय forty-five marathi. एकदम फ्रेश आणि सखोल विश्लेषण घेऊन आलोय. जर तुम्हाला असं रॉ आणि रिअल विश्लेषण आवडत असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे भाग चुकणार नाहीत. चला तर मग सुरू करूया हा भावनांनी भरलेला आणि डोळे उघडणारा एपिसोड पाहायला. सायली झोपण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या मनात एक अस्वस्थता आहे. अर्जुन तिच्या बाजूला असूनही तिचं मन शांत नाही. ती वारंवार कुशी बदलते, मागे वळून त्याच्याकडे पाहते, म्हणजेच तिला आधार हवा आहे. पण तो आधार फक्त शरीर सामिप्यातून मिळणार नाही हे स्पष्ट होतं. अखेर तिला झोप लागते आणि मग ती एक अस्वस्थ करणारा भास अनुभवते. प्रतिमा मोठ्या संकटात अडकली आहे. ही स्वप्नरचना इतकी परिणामकारक आहे की सायली त्या भयाच्या खोल गर्तेत पूर्णपणे शिरते. तिचं मन स्वतःला प्रतिमाला वाचवण्यासाठी धावतं, पण प्रतिमाकडे ती पोहोचूच शकत नाही. तिचं धावणं निष्फळ ठरतं आणि ही अपयशाची भावना झोपेतून सुद्धा तिच्या हालचालींमधून स्पष्ट होते. ती ओरडते, धडपडते आणि अचानक ताडकन उठते. सायलीचं हे जागं होणं फक्त झोपेतून जागं होणं नाही, तर तिच्या अंतरात्म्याच्या बेचैन अवस्थेचं प्रकट रूप आहे. अर्जुन तिला शांत करताना तिच्या रडण्याच्या घामाने भिजलेल्या चेहऱ्याकडे पाहतो आणि पटकन पाणी देतो. त्याचं रिलॅक्स राहा म्हणणं हे एका समंजस जोडीदाराचं प्रतिबिंब आहे. पण सायलीचं रडणं म्हणणं ही पोहोचूच शकले नाही हे केवळ स्वप्नातलं दुःख नाही, ते तिच्या मनावर बसलेल्या भावनिक जबाबदारीचं प्रतीक आहे. प्रतिमाचं संकट हे तिच्या मनात इतकं खोल रुजलेलं आहे की ती झोपेतून सुद्धा त्यावर उपाय शोधते. सायली लगेच कॉल करण्याचा विचार करते, पण अर्जुन तिला शांतपणे सांगतो की रात्रभर त्यांना त्रास नको. इथं एक सूक्ष्म संवाद घडतो. अर्जुन वास्तवाच्या पातळीवर विचार करतो, तर सायली अजूनही स्वप्नाच्या प्रभावाखाली आहे. ही दोन पातळींची झुंज क्षणभर जाणवते, पण शेवटी सायली वास्तव स्वीकारते आणि म्हणते की सकाळी फोन करेन. दृश्य इथेच संपत नाही, कारण आता ही सिरियल कथानक कट घेत आहे आणि प्रतिमाच्या बाजूला सरकत आहे. इथं आपण बघतो की सायलीच्या स्वप्नातली असहाय्यता प्रतिमाच्या वास्तवात तितकीच तीव्र आहे. प्रतिमा काहीच खात पीत नाही, पाणीसुद्धा नाकारते. सुमन आणि रविराज तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात, पण तिची मनस्थिती इतकी सुन्न आहे की कुणाचं काहीही ऐकायची तयारी नाही. ती फक्त एकच गोष्ट स्वतःला सांगत राहते, तो नागराजच होता, त्याने मला मारण्याचा प्रयत्न केला.
इथं तिचं स्वतःचं सत्य स्पष्ट आहे, पण आजूबाजूचे लोक तिला भास झाला असेल, भूल झाली असेल अशा समजुती देत आहेत. तिचं मानसिक आघात समजून काढण्यापेक्षा लोक तिला त्यातून लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. सुमनचं एका भासाबाई म्हणणं हे जरी काळजीपोटी असलं तरी त्यातून एक प्रकारचा भावनिक अलिप्तपणा जाणवतो. रविराजसुद्धा उपाय शोधतोय, पण त्याचं मन द्विधावस्थेत आहे. तो सायलीला बोलवायचं का नाही याबद्दल साशंक आहे, कारण याआधी सुभेदार सगळे रात्री धावत आले होते आणि ते त्याला पुन्हा घडवायचं वाटत नाही. पण या काळजीच्या आडसुद्धा एक गोष्ट स्पष्ट होते. प्रतिमाच्या मानसिक व्यथेला अद्याप कोणी पूर्ण समजून घेतलेलं नाही. तिचं जे झालंय ते फक्त घडलं म्हणून पाहिलं जातंय. तिवर काय परिणाम झाले याची खोली कुणीही गाठलेली नाही अजून. दुसऱ्या दिवशी कोर्टात एक वेगळं वातावरण असतं. इथे दामिनी, साक्षी, महिपत यांचं संयोजन राजकीय आणि कायदेशीर खेळींचं सुरूच आहे. साक्षी दामिनीच्या आत्मविश्वासाकडे पाहते आणि म्हणते की आज खूप पॉझिटिव्ह वाटत आहे. महिपत लगेचच म्हणतो की योजना खिशात टाकली की काम संपलं. इथं एक सूचक विरोधाभास दिसतो. एकीकडे प्रतिमासारख्या बाईचं आयुष्य, तिचं मन, तिचं अस्तित्व ढवळून निघालंय आणि दुसरीकडे कोर्टात सत्ता केंद्रित लोक त्यांच्या योजनांमध्ये हरवलेले आहेत. ही दोन परस्पर विरोधी दृश्य, सायलीच्या स्वप्नांचा थरार आणि प्रतिमाचं वास्तवातलं दुःख आणि दुसरीकडे कोर्टातली खेळी, आपल्याला सांगून जातात की सत्य कधीच एका पातळीवर नुसतं दिसत नाही. सत्य काही वेळा झोपेतही भेटतं आणि काही वेळा डोळ्यांसमोरही. अजूनही कोणाला दिसत नाही ते. कथानक ज्या पद्धतीने एका स्वप्नातून सुरू होऊन प्रत्यक्ष संघर्ष आणि सामाजिक असंवेदनशीलतेकडे वळतं, ती शैली फार परिणामकारक आहे. हे प्रकरण प्रेक्षकाला फक्त कथा ऐकवून थांबवत नाही, तर त्यांना विचार करायला भाग पाडतं की आपण कोणाचं ऐकतो, कोणाचं दुर्लक्ष करतो आणि किती सहज कोणाच्या त्रासाला भास, गैरसमज, दुर्घटना म्हणून झटकून टाकतो. ही सिरियल आता केवळ घटनांवर चालत नाही, तर पात्रांच्या मनाच्या जडणघडणीवर अधिक खोलवर प्रकाश टाकत आहे. आणि प्रेक्षक म्हणून आपली भूमिका आता निरीक्षकाची राहत नाही, आपणही त्या भावनिक प्रवासाचा एक भाग बनतो. कोर्टात सुरू असलेला हा प्रसंग केवळ कायदेशीर प्रक्रिया न राहता एक प्रकारचा मानसिक संग्राम बनतो. सर्व पात्र कोर्टात आलेली असतात, पण सर्वात भावनिक असलेला आणि लक्षवेधी भाग म्हणजे रविराजचा मनोव्यापार. तो कोर्टात असला तरी मनाने पूर्णपणे प्रतिमाजवळच आहे. त्याचं प्रतिमासाठीचं प्रेम, काळजी आणि अस्वस्थता हे त्याचे सुमनला केलेले फोन कॉल्स आणि संवादातून फार प्रभावीपणे दिसते. यातून एक समंजस पती आणि जबाबदार व्यक्तीचा भावनिक चेहरा उभा राहतो. सायलीचं निरीक्षणखोर आणि संवेदनशील व्यक्तिमत्व इथे उजळून दिसतं. ती फक्त बाहेरून बघत नाही, तर परिस्थितीचा अभ्यास करते, व्यक्तींचे हावभाव समजते आणि त्यातून सत्य शोधण्याचा प्रयत्न करते. तिने रविराजच्या चेहऱ्यावरील भाव समजून त्याला विचारलेले प्रश्न, त्याचे उत्तर देताना टाळाटाळ करणं हे सारे प्रसंग अतिशय सूक्ष्मतेने लिहिलेले आहेत. नंतर जेव्हा अर्जुन कोर्टात साक्षीवर क्रॉस एक्झामिनेशन सुरू करतो तेव्हा कथेला एक वेगळ्याच उंचीवर नेलं जातं. साक्षी, महिपत आणि प्रिया या सगळ्यांमध्ये एक अस्वस्थ शांतता पसरते. त्यात नागराजसुद्धा सामील असतो. त्यांना अर्जुनच्या पुढच्या पावलांची कल्पना नसते आणि ही अनिश्चितता त्यांना अधिक घाबरवते. अर्जुनचा आत्मविश्वास इथे जास्त प्रकर्षाने जाणवतो. त्याने मुद्दाम अर्जंट हिअरिंग मागवलेली असते, कारण त्याच्याकडे आता ठोस पुरावे आहेत. साक्षीचं लॉकेट न घालणं किंवा ते लपवून ठेवणं ही एक लक्षणीय गोष्ट आहे. चैतन्य आणि सायलीच्या चेहऱ्यावरही संभ्रम दिसतो. ते लॉकेट कुठे आहे तेच कळत नाही. साक्षीची खोटी साक्ष, तिने आश्रमात न गेल्याचे वारंवार खोटं सांगणं आणि अर्जुनने ती सापडावी यासाठी लावलेला बारीक शिताफीने बनवलेला सापळा म्हणजे एक जबरदस्त कोर्टरूम ड्रामा आहे. प्रीतीज ब्युटीक हे नाव उच्चारल्यानंतर साक्षीचं घाबरणं, घाम येणं आणि आठवत नाही असं खोटं उत्तर देणं हे दर्शकांच्या नजरेला पूर्णपणे खिळवून ठेवतं. अर्जुनच्या हातातले पुरावे म्हणजे त्या दुकानाचं व्हिजिटिंग कार्ड आणि साक्षीच्या खरेदीची माहिती यांचा मेळ एक मजबूत पुरावा बनतो. विशेषतः हे कार्ड वात्सल्य आश्रमाच्या आत सापडले असल्यामुळे साक्षीने आत प्रवेशच केला नव्हता हे तिचं विधान पूर्णपणे खोटं सिद्ध होतं. हे फक्त एक विरोधाभास नाही, तर तिच्या संपूर्ण साक्ष विश्वासासारखं खोटं असल्याचं जाहीर अधोरेखित करतं. दामिनीची हिअरिंग दरम्यान हतबलता जाणवते. तिच्या क्लायंटवर आता इतका स्पष्ट पुरावा सादर केला जातोय की ती बोलण्यासाठीही निरुपाय होऊन बसते. अर्जुनने तिच्या लॉजिकला अशा प्रकारे उत्तर दिलं की आता तिच्याकडे काही प्रतिसादच उरत नाही. जज साहेबही अर्जुनचं हे म्हणणं ऐकून तिला ओव्हररूल्ड करतात, ज्याच्यामुळे कोर्टातील वातावरण अजूनच अर्जुनकडे झुकलेलं दिसतं. सायलीच्या मनात साक्षीबद्दलचा संशय अधिक ठाम होतो. तिला हेही जाणवतं की फक्त ती एकटीच नाही तर मधुभाऊसुद्धा साक्षीच्या खोटेपणाला समजू लागले आहेत. म्हणजे आता साक्षीचा एकटेपणा अधिक वाढणार आहे आणि तिचा मुखवटा कधीही गळून पडण्याची शक्यता निर्माण होते. एकूणच हा भाग म्हणजे पात्रांची वैयक्तिक भावनिक गुंतवणूक आणि कोर्टात घडणाऱ्या धक्कादायक वळणांनी भरलेला आहे. सत्य समोर आणण्यासाठी अर्जुन ज्या पद्धतीने एक एक पुरावा मांडतो ते पाहून त्याच्या कायदेशीर कुशलतेची आणि मानसिक ताकदीची प्रचिती येते. कथेला आता निर्णायक वळण लागलेलं असून साक्षीचा पर्दाफाश जवळ आल्याचं सूचित होतं. सायलीचं भान, अर्जुनचा आत्मविश्वास आणि साक्षीच्या खोट्याचं उलगडत चाललेलं जाळं या तिघांच्या आजूबाजूने कथानक एक उत्कंठावर्धक वळण घेत आहे. ही कथा कोर्टरूम ड्रामाचं एक उत्कर्ष बिंदू गाठते, जिथे केवळ कायद्याची नाही तर बुद्धीची, संयमाची आणि रणनीतीची कसोटी लागते. इथे मात्र पात्र एक नवा चेहरा दाखवतं आणि प्रेक्षकांची उत्सुकता कमालीची वाढते.
सुरुवात होते अर्जुनच्या स्टेटमेंटने, जे इतकं प्रभावी आहे की साक्षी थेट महिपतकडे पाहू लागते. ती विचलित होते आणि तिच्या घाबरलेल्या नजरेतून समजतं की अर्जुनने काहीतरी गंभीर उघड केलंय. प्रिया देखील या अस्वस्थ अवस्थेला अटॅच होते. याचा अर्थ असा की अर्जुनने सादर केलेला पुरावा त्यांच्यासाठी अडचणीचा आहे. अर्जुन कोर्टात स्पष्ट करतो की त्याच्याकडे साक्षी शिखरेच्या नावाने असलेली बिलं आणि व्हिजिटिंग कार्ड आहेत. हे कार्ड वात्सल्य आश्रमातच सापडलं आहे, म्हणजे साक्षी तिथे गेली होती हे सूचित होतं. मात्र इथे सिरियल एका वेगळ्या वळणावर जात आहे. दामिनी टाळ्या वाजवत उठते आणि अर्जुनच्या युक्तिवादाची खिल्ली उडवते. तिचं आत्मविश्वासपूर्ण बोलणं लक्षात घेतलं तर वाटतं की अर्जुनची पकड सैल झाली आहे. ती म्हणते की केवळ एखादं दुकानाचं कार्ड सापडलं म्हणून कुणी त्या ठिकाणी गेलं होतं असं मानता येणार नाही. यामुळे कोर्टातील वातावरण थोडं अर्जुनच्या विरोधात झुकतं. दामिनी अर्जुनवर उपरोधाच्या सुरात संशय घेते. तो खरंच रविराज किल्लेदारचाच शिष्य आहे का? यावर तिला उत्तर देण्याऐवजी अर्जुन फक्त गंभीर होतो. याच क्षणी दामिनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडते. पुरावे जर आधीच जळाले होते तर हे व्हिजिटिंग कार्ड अचानक अर्जुनकडे कसं आलं? हा प्रश्न इतका प्रखर असतो की सायली, अर्जुन आणि मधुभाऊ यांना काही क्षण एकदम थांबल्यासारखं वाटतं. धक्का बसतो त्यांना. इथेच दामिनी जिंकते आहे असं वाटतं. प्रिया आणि नागराज गालातल्या गालात हसतात. त्यांच्या आनंदाला उधाण आलेलं असतं. पण कोर्टाचा रंग फार लवकर बदलतो मित्रांनो. इन्स्पेक्टर सावंत कोर्टात येतात आणि सगळ्या चित्रपटात एक ट्विस्ट घडतो. त्याचप्रमाणे या सिरियलमध्ये सुद्धा एखादं आजच्या भागातलं हे महत्त्वाचं ट्विस्ट घडलेलं आहे. ते स्पष्ट करतात इन्स्पेक्टर साहेब की अर्जुनकडे असलेलं व्हिजिटिंग कार्ड मीच दिला होता. ते कार्ड अन्य पुराव्यांबरोबर नव्हतंच, कारण मी ते वेगळं ठेवलेलं होतं प्रोसिजरनुसार तपासणीसाठी. ही कबुली साक्षी आणि महिपतसाठी धक्का बसते. साक्षीच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसते. दामिनी, जी काही वेळा आधी टाळ्या वाजवत होती, आता गोंधळून डोक्याला हात लावते. सायलीच्या आत्मविश्वासात पुन्हा ज्वाला पेटते. अर्जुन पुन्हा कोर्टात हसत दामिनीवर टोल घेतो. तुमचं मत विनोदी असेल तर अजून एक पुरावा दाखवतो, टाळ्या वाजवायला विसरू नका. ही टिप्पणी एक प्रकारचा पाळत घातलेला सर्जिकल स्ट्राईक असतो अर्जुनचा. अर्जुन आता पूर्णपणे कंट्रोलमध्ये आलेला असतो. रविराजचे डोळे आनंदाने चमकतात. त्याला अभिमान वाटतो की अर्जुन त्याचा खरा शिष्य आहे. पण सायली अजूनही अलर्ट असते. तिची नजर साक्षीच्या गळ्यातील लॉकेटवर स्थिरावते. तिच्या शंकेला आता उत्तर मिळणार असतं. अर्जुन न्यायालयाकडे अजून एक विनंती करतो. साक्षी शिखरेला पुन्हा विटनेस बॉक्समध्ये बोलावलं जावं. तो साक्षीला सांगतो की तुमच्याकडे लॉकेट आहे का? असल्यास कृपया कोर्टात दाखवावं. जज साहेब परवानगी देतात आणि साक्षी शेवटी हार मानून लॉकेट दाखवते. त्या लॉकेटमध्ये एक एसचा अर्धा पेंडंट असतो. अर्जुनकडे त्याच एसचा दुसरा भाग असतो. तो दोन्ही भाग जोडून दाखवतो. परफेक्ट मॅच असं म्हणतो. आणि हेच वाक्य कोर्टात एखाद्या अर्धवट कोड्याचं सुटलेलं उत्तर असतं. सायली समाधानाने हसते, कारण आता साक्षीचं खोटं उघड झालेलं असतं. साक्षी आणि महिपत पुन्हा एकमेकांकडे पाहू लागतात, तेही भयंकर घाबरून. या सीनमध्ये न्यायाच्या दिशेने अर्जुनने उचललेले टप्पे पाहिले तर लक्षात येतं की तो कोर्टात केवळ लॉजिकवर नव्हे तर रणनीतीवर काम करत होता. तेव्हा दामिनीने त्याच्यावर दबाव टाकला, तेव्हा त्याने संयम राखत योग्य वेळेची वाट पाहिली आणि योग्य वेळी योग्य साक्षीदार, योग्य पुरावा सादर केला. आता प्रेक्षक आणि पात्रांच्या मनात एकच प्रश्न आहे, अर्जुनकडे आणखी कोणते पुरावे असतील? साक्षीचा बेसूर चेहरा, महिपतचे तुटलेले आत्मविश्वासाची शिदोरी, नागराज आणि प्रियाच्या कुजबुजण्याने हे स्पष्ट होतं की आता त्यांची संकटं फक्त वाढणार आहेत. या भागाचा शेवट एका अशा क्षणी होतो जिथे अर्जुनने दामिनीचा आत्मविश्वास खालच्या पातळीवर नेऊन ठेवला. सायली पुन्हा एकदा सजग शिलेदार बनली आहे आणि रविराज आपल्या शिष्याच्या कामगिरीवर हरखून गेला आहे. न्यायासाठीचा लढा आता निर्णायक टप्प्यावर आला आहे. पुढे काय होईल पाहणं तितकंच रोमांचकारी ठरणार आहे. आजच्या भागात अर्जुनने कोर्टात जो मास्टर स्ट्रोक दिला त्याने साक्षीच्या खोट्याला तडा गेला. दामिनीचं मौन, मधुभाऊचा बदललेला चेहरा आणि सायलीच्या नजरेतील ते जागर, हे सगळं फक्त मालिकेतील प्रसंग नव्हते, ते आपण प्रत्येकाने अनुभवलेला सत्याचा लढा होता. आज सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा हा भाग अनेक गोष्टी स्पष्ट करतो आणि त्याचवेळी काही मोठे प्रश्नही उभे करतो. पुढचा भाग अजूनच धक्कादायक असणार आहे, त्याच्यामुळे फोर्टी फाय मराठीवर राहा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आजचा कोर्टरूम सीन कसा वाटला. पुन्हा भेटूच, पण तोपर्यंत सत्याच्या बाजूने राहा. धन्यवाद.